वृद्धेश्वर सारख्या पावनभूमीमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या या तीन दिवसीय कार्यशाळेसाठी तुम्ही या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल प्रथम मी तुमचं मनापासून आभार या ठिकाणी मानतो. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मध्ये जे या चळवळीमध्ये जे विद्यार्थी काम करतात त्यामध्ये अभिजित गोईलवाड, कृतिका दुबे, अनुष्का निंबाळकर, श्रावणी भोसले, साक्षी रासनकर, दीपाली शिंदे, संकेत पोटफोडे, कीर्ती पोटफोडे, अमृता पोटफोडे, पृथ्वी पायगर यांच्यासाठी एक जोरदार तुम्ही टाळ्या वाजवून स्वागत करा. कारण की ही चळवळ म्हणजे साधी सुधी ही चळवळ नाही विद्यार्थी परिषद म्हणजे, कारण की या विद्यार्थी परिषद मधला जो विद्यार्थी या शिबिरामध्ये तीन दिवसामध्ये जे आपलं ह्या ठिकाणी जे शिकणार आहे, जे तुम्ही जे अवगत करणार आहे, हे तुमच्या पुढच्या तुमच्या यशासाठी हे नक्कीच तीन दिवस शिबिर तुम्हाला या ठिकाणी कामी आल्याशिवाय राहणार नाही. मला संकेतचा फोन आला, कृतिकाताईचा फोन आला की आपल्या तीन दिवसीय शिबिराचं आज उद्घाटन आहे, तुम्ही त्या उद्घाटनाला तुम्हाला यावं लागेल. तरी माझी तब्येत बरोबर नाही, मी तीन दिवसा पहिले केदारनाथला जाऊन आल्यामुळे मला सर्दी घसा माझा अजून पण बरा नाही. पण मी म्हटलो विद्यार्थ्यांसाठी काही असेल तर मी जीव द्यायला तयार आहे. म्हणून आज या ठिकाणी तुम्हाला मला जेवढं जमेल तेवढं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी मी तुमच्या पुढे उभा आहे. खरं तर दोन हजार चार साली चार ते सहा मध्ये मी विद्यार्थी परिषदचा पाथर्डीचा शहर मंत्री होतो. इथं माझ्या बरेचसे चेहरे माझ्या ओळखीचे आहेत, पाच जण आता तिथं लय लहान होते, बरेचसे मुलं आहेत काही पाथर्डी शहरातून आलेले. त्यावेळेस ज्यावेळेस मी शहर मंत्री झालो आणि पाथर्डी शहरामध्ये फ्लेक्स लावला माझा, विद्यार्थ्यांनी लावला शहर मंत्री. आता शहर मंत्री म्हणल्यानंतर त्यांना वाटले कोण मंत्री मंत्री झाला का काय कुठला. तर ज्यावेळेस तो बोर्ड त्या गावामध्ये लागला त्यावेळेस मला कुणी ओळखत नव्हतं त्या अगोदर की कोण Amol Garje. तर मला एक दोन तीन राजकारण्यांचे फोन आले पाथर्डी शहरात, तर तुझा फ्लेक्स लागलाय नेमकी काय आहे, तू मंत्री झाला. मी म्हणलो आम्ही शहराचा मंत्री झालो.
याच मंत्री म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एक चळवळ आहे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नाकरता, त्यांच्या अडचणी करता त्यांना न्याय देण्यासाठी एक चळवळ आहे. त्याचं मी मंत्री झालेलो आहे की त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कुठे शिक्षणाला अडचण येत असेल, त्यांना कुणी त्रास देत असेल, त्यांना कुणी विद्यार्थ्यांना छेडछाड होत असेल, तर त्यासाठी ही एक चळवळ आहे. विद्यार्थी परिषदमध्ये काम करायचं आहे. मग त्याच्यानंतर हळूहळू आम्ही त्या विद्यार्थी परिषदच्या माध्यमातून पाथर्डी शहरामध्ये अनेक सामाजिक कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेण्याचं ठरवलं. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, मोतीबिंदू शिबिर असेल, विद्यार्थ्यांसाठी मोफत लायसन्स शिबिर असेल, असे अनेक कार्यक्रम मी माझ्या वयाच्या सोळाव्या वर्षापासून चालू केले. त्याच्यानंतर पाथर्डी शहरातील लोकांचा माझ्याकडे बघायचा दृष्टिकोन बदलत चालला. की कमी वयामध्ये की ही सगळ्या गोष्टी याच्या मनामध्ये कशा आल्या, त्याचं एकमेव कारण म्हणजे मी विद्यार्थी परिषदचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी एक जबाबदारी पाथर्डी शहरामध्ये पार पडली. आणि ह्या विद्यार्थी गोष्टीमध्ये हे तुमचा आता पाय आहे, याच्यामध्ये तुम्हाला जे ज्ञान भेटणार आहे की समाजामध्ये जाताना आपण कशा पद्धतीने समाजात गेलं पाहिजे, आपण समोरच्या माणसासोबत बोलताना काय पद्धतीने बोललं गेलं पाहिजे, ही शिकवण त्या ठिकाणी या विद्यार्थी कार्यशाळेमध्ये खऱ्या अर्थाने तुम्हाला दिली जाते. कारण की बघा, विद्यार्थी आज बघितले तर शंभर विद्यार्थी आहेत, मुली आहेत, प्रत्येकाच्या मनामध्ये आता वेगवेगळे विचार चालू असतात. मी समोर उभा आहे तरी पण कुणा तरी कुणाच तरी घरच्यांची आठवण येत असत, अजून एक जवळचा मित्र इथं आला नसत, तो गावी असत, त्याची आठवण, बरोबर ना? ते काहीतरी मनामध्ये कुजबूज चालू असणार आहे किंवा की ठीक आहे आपण इथं आहे, चालला कार्यक्रम, म्हणजे सगळ्यांचे मन हे विचलित मन असतात. म्हणजे एका जागेवर मन कधी येत नाही. आणि एका जागेवर मन आणण्यासाठी एकाग्र मेडिटेशन, आपला मानसिक बुद्धीचा त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे. त्यासाठी खऱ्या अर्थाने हे शिबिर आपला अखिल भारतीय विद्यार्थी परिषद हे घेत असतं. आणि ह्याच मध्ये तुम्ही जेवढं काही शिकता येईल, जेवढं काही तुम्हाला ज्ञान प्राप्त करता येईल. आज जर बघितलं की इथून मागचे जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थी म्हणजे आमच्या काळात दोन हजार चार ला मी दहावीला असेल, त्यावेळेचे विद्यार्थी आणि ह्या वेळेच्या ह्या विद्यार्थ्यांमध्ये खूप काही फरक आहे. तुम्ही एक हजार पटीने त्या विद्यार्थ्यांपेक्षा एक हजार पटीने तुम्ही पुढे आहात. पण पण त्यावेळेस आमच्या काळामध्ये कुठल्या प्रकारचे व्यसन आम्हाला नव्हते.
तुमच्या ह्या आता जे विद्यार्थी आहेत यामध्ये जर बघितलं गेलं की मुलांना दारूचे व्यसन लागले, कुठं गुटख्याचं व्यसन लागलंय, या वयातच कुठतरी लवकर पैसा कमवायचा आहे, कुठेतरी आपण एक वाम मार्गाला त्या ठिकाणी जात गेलेलो आहे. बुद्धी भरपूर भेटली आहे, पण वाईट बुद्धी पण जरा जास्तच अवगत व्हायला लागली. त्यासाठी आपण मैत्री करताना सुद्धा एक चांगल्या मुलांशी, मुलीने सुद्धा चांगल्या मैत्रिणींशी एक मैत्री केली पाहिजे की तिच्यावर चांगले संस्कार पाहिजे, तिच्या घरच्यांचे तिच्यावर चांगले संस्कार असेल तरी बाहेर त्या ठिकाणी तिचे संस्कार दिसले जातात. कारण की हे सगळं करत असताना की वाईट आपल्या मनामध्ये लवकर येतं, वाईट संगत पण लवकर भेटते आणि ती जास्त काळ टिकते, कारण की ती तोडणं म्हणजे अवघड असतं. आणि चांगले मित्र मैत्रिणी हे जीवनामध्ये कमी भेटतात, म्हणजे त्यासाठी खूप दीर्घकाळ जातो, ही दुर्मिळ गोष्ट असते आणि ते जास्त दिवस टिकत सुद्धा नाही. हे दोन गोष्टीचा संगम ते लक्षात येतं का मी काय बोलतो? नाही मी बोलतोय बोलतोय आणि तुम्ही दुसरीकडे तुमचं लक्ष असं नको, कारण की कुठेही तुम्ही असाल तिथं दोन गोष्टी तुम्हाला चांगलं तुम्हाला अवगत करायचे, चांगलं मनामध्ये ठासून घ्यायचे. इथून आपण जाताना एक चांगली पहिले चांगला मित्र, चांगली मैत्रीण आपल्याला करायची की जेणेकरून ती आपल्या भविष्याला, आपल्या घरच्यांना, आपल्या पुढच्या येणाऱ्या पूर्ण जीवनातली त्या जबाबदाऱ्या आहेत की सर्वप्रथम तुमचं शिक्षण तुमच्यासाठी महत्वाचं. शिक्षणानंतर तुम्ही दोन रुपये कमवायला लागल्यानंतर तुमची पुढची गोष्ट कोणती येते? लग्नाची, बरोबर? लग्नाच्या नंतर त्याची पुढची गोष्ट म्हणजे तुम्ही एक संसारिक जीवनामध्ये तुमची वाटचाल पुढे चालत जाते. पण हे सगळ्या स्टेप पार करताना आपण खूप मजबूत मनाने सुद्धा असलं पाहिजे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप वाईट गोष्टी या जगामध्ये चालू आहेत. तुम्ही बघता मोबाईल जर ओपन केला कुठल्या कुठल्या काही पण आपल्याला ऐकायला भेटतंय. याचं कारण म्हणजे फक्त तुमच्यावर योग्य वेळी ते संस्कार चुकीचे घडले, त्यामुळेच तुम्ही त्या ठिकाणी दुसऱ्या मार्गाला गेले का आणि आपल्या हातून न कळत, कारण की चांगलं घडायला खूप टाइम जातो आणि वाईट गोष्ट लगेच घडते. आम्ही सुद्धा आमच्या राजकीय जीवनामध्ये किती लोक आमच्याकडे दिवसभरात काम घेऊन येतात, पण एखाद्याचं काम जर आमच्याकडून झालं नाही तर ते लगेच आम्हाला पाठीमागे नाव ठेवायला चालू होतो, आमच्या टिंगल करतो, आमचं वाईट वाईट काय नसेल ते जॉईन करायला लागतो. म्हणजे आजकाल दुनिया एकदम कठीण होत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला टिकायचंय, त्याच्यामध्ये तुम्हाला पुढे जायचंय. तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकताय प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कुणाला इंजिनियर व्हायचंय, कुणाला डॉक्टर व्हायचंय, कुणाला अजून पी एस आय कोणती पोस्ट, एस पी व्हायचे, काय काय व्हायचे याच्यात नाही. आणि म्हणून आपण चांगल्या गोष्टी मिळवण्यापासून आपण त्या ठिकाणी वंचित राहतो. असं न करता हे चांगलं भविष्य तुम्हाला आहे. तुम्ही अजून खूप लहान आहात, तुम्ही दहावीला आहे, तुम्ही अकरावीला आहे, बारावीचे विद्यार्थी आहे, तुमचं ते एक पाय आहे. चांगल्या गोष्टी मिळवा आणि मग आयुष्य खूप मोठे आहे. एका लगेच दहावी झाली, बारावी झाली असं काही नाही. नवीन नवीन गोष्टी बघत चला, नवीन माणसं जोडा. की एकच मित्र मिळवला त्याच मित्राच्या नादी नाही लागायचं कधी. एकच मैत्रीण मिळवली त्या मैत्रिणीच्या नादी नाही लागायचं. या समाजामध्ये कुणी डॉक्टर आहे, कुणी समाजसेवक आहे, कुणी अनेक पद्धतीने त्यांनी ज्ञान मिळवलंय, त्यांचे समाजामध्ये चांगलं स्थान आहे. अशा लोकांच्या भेटीगाठी घेत चला, त्यांचं ज्ञान अवगत करा. कोणी व्यापारी असेल तर व्यापाऱ्याकडे जात चला की काय नेमकी कशा पद्धतीने लोक, जो समाजकाळ कशा पद्धतीने चालतो हे सुद्धा आपल्याला ह्या वयात जर कळालं तर नक्कीच पुढे जे तुम्हाला भविष्यामध्ये अडथळे येणार आहे त्या अडथळ्यापासून तुम्ही नक्कीच दूर राहता आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर एक सक्षम सक्षम व्यक्ती म्हणून तुम्ही एक समाजामध्ये आपलं नाव कमवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. एवढंच या ठिकाणी बोलून मी तुमच्या पुढील तीन दिवसाच्या कार्यशाळेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.